नाही हा शब्द छोटा आहे, पण त्याचा प्रभाव प्रचंड मोठा आहे, विशेषतः जेव्हा हा शब्द सेवा क्षेत्रात वापरला जातो. सेवेत नाही म्हणणे म्हणजे ग्राहकाला नकार देणे आणि ग्राहकाला नकार देणे म्हणजे स्वतःच्या व्यवसायाला हळूहळू कमजोर करणे. कधीकधी आपल्याला वाटतं की नाही म्हणणं ही आपली मर्यादा आहे, आपला नियम आहे. पण व्यापाराच्या दुनियेत नाही म्हणजे मला तुमची गरज समजत नाही आणि हा वाक्य ग्राहकाच्या मनात खोल जखम करून जातो. मित्रांनो, सेवा क्षेत्रात नाही म्हणणं फक्त एक शब्द नाही, ती एक नकारात्मक भावना आहे. ती अशी भिंत आहे जी ग्राहक आणि तुमच्या ब्रँडच्या मध्ये उभी राहते. आजचा ग्राहक नाही ऐकू इच्छित नाही, तो ऐकू इच्छितो, पाहूया, आम्ही प्रयत्न करू, काही उपाय शोधू, तुमच्यासाठी पर्याय आहे. हेच लवचिकतेचं खरं रूप आहे. आपलं काम फक्त सेवा देणं नाही, तर सुविधा देणं आहे. कधी ती सुविधा वेळेची असते. ग्राहक विचारतो, रविवारी येऊ शकता का? जर तुम्ही म्हणालात नाही, आम्ही रविवारी बंद असतो, तर तुम्ही फक्त एक दिवस बंद करत नाही, तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या भविष्याचा दरवाजा बंद करत आहात. ग्राहक म्हणतो, हा रंग बदलू शकतो का? तुम्ही म्हणता नाही, हा एकाच रंगात मिळतो. तेव्हा तुम्ही त्याचा उत्साह, त्याची वैयक्तिक आवड आणि तुमच्यावरील त्याचा विश्वास गमावला. आजचा काळ आहे फ्लेक्सिबल बिझनेसचा. इथे हो म्हणणं हीच सर्वात मोठी ताकद आहे. Flexible likes, flexible portions, flexible colours, flexible types, flexible payment options, flexible days, flexible timings हेच आजच्या सेवा क्षेत्राचं डीएनए आहे. एक हुशार व्यावसायिक नेहमी विचारतो, मी ग्राहकाला अजून सोपं करू शकतो का? त्याला थोडा अधिक कम्फर्ट देऊ शकतो का? त्याच्यासाठी माझी व्यवस्था थोडी मोडू शकतो का? लक्षात ठेवा, व्यवसायातील सर्वात मोठी पुंजी म्हणजे विश्वास आणि नाही हा विश्वास तोडतो. जेव्हा तुम्ही हो म्हणता, तुम्ही ग्राहकाला सन्मान देता. तुम्ही म्हणता, तुमची गरज आमच्यासाठी प्राधान्य आहे. तुमचा वेळ, तुमचा पर्याय, तुमची सोय आम्ही समजतो. हीच ती वृत्ती आहे जी साध्या व्यवसायाला ब्रँड बनवते. ब्रँड म्हणजे फक्त नाव नाही, ती भावना आहे जी प्रत्येक ग्राहकाच्या मनात घर करते. लवचिकता, फ्लेक्सिबिलिटी फक्त प्रणालीत नाही, तर मनोवृत्तीमध्ये असावी लागते. कधीकधी ग्राहकाची मागणी विचित्र वाटते, पण तिथेच तुमचा येस ॲटिट्यूड फरक घडवतो. तो म्हणतो, काम सकाळी लवकर करता येईल का? तुम्ही म्हणता, हो सर, आम्ही तुमच्या वेळेनुसार समायोजन करू. यामुळे तुमची सेवा प्रीमियम बनते. नाही म्हणालात तर तुम्ही एक काम वाचवाल, पण हो म्हणालात तर तुम्ही एक नातं जिंकाल. आणि व्यवसायाचा खरा अर्थ काय आहे? नातं निर्माण करणं, नातं टिकवणं आणि ते वाढवणं.
अनेकदा हो म्हणणं सोपं नसतं, पण खरा व्यावसायिक तोच जो नाहीला हो मध्ये बदलतो, जो समस्या नव्हे उपाय शोधतो, जो बहादे नव्हे मार्ग तयार करतो. सेवा क्षेत्रात नाहीचं काही स्थान नाही. हा उद्योगातील सर्वात मोठा लॉस पॉइंट आहे. जर तुम्हाला वाढायचं असेल तर प्रत्येक नाहीला एक आव्हान समजा आणि प्रत्येक आव्हानाला एक संधी बनवा. ग्राहक फक्त उत्पादन विकत घेत नाही, तो तुमचं वर्तन, तुमची प्रामाणिकता आणि तुमचा दृष्टिकोन विकत घेतो. म्हणून पुढच्या वेळी एखादा ग्राहक काही वेगळं मागेल, लक्षात ठेवा, नाही म्हणू नका, पाहूया म्हणा, शक्य आहे म्हणा, आम्ही प्रयत्न करू म्हणा. कारण एक हो तुमच्या व्यवसाय पुढे नेईल आणि एक नाही तुमचा मार्ग अडवेल. नाहीपासून हो कडे चला, लवचिकता स्वीकारा. हीच खरी सेवाभावना आहे, हीच खरी व्यवसायाची आत्मा आहे आणि हीच ती वृत्ती आहे जी तुमच्या ब्रँडला साधा सर्व्हिस प्रोव्हायडरपासून ग्राहकाचा विश्वासू साथीदार बनवेल. आणि लक्षात ठेवा, सेवेत नाही म्हणणे म्हणजे स्वतःच्या भविष्याला नाही म्हणणे आहे.